आई शिलाईचं काम करते तर वडील स्क्रॅपच्या दुकानात काम करतात. अशी प्रतिकूल परिस्थिती असतानाही सुहाना इरफान खरादी या विद्यार्थिनीनं इयत्ता दहावीच्या परीक्षेत सौ भूमपुल्ली कन्या प्रशालेत प्रथम क्रमांक मिळवला आहे.
मंगळवारी दहावी परीक्षेचा निकाल जाहीर झाला. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या प्रशालेचा नव्याण्णव टक्के निकाल लागला. सुहाना इरफान खरादी या विद्यार्थिनीनं प्रतिकूल परिस्थितीत चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून शाळेत प्रथम क्रमांक मिळवला. सुहानाचे वडील एका स्क्रॅप दुकानात काम करतात, तर आई शिलाईचं काम करते. घरची परिस्थिती हालाखीची असताना घरात आईला कामात मदत करत जिद्दीनं अभ्यास करून सुहानानं पुल्ली कन्या प्रशालेत पहिला क्रमांक मिळवला. सुहानाच्या यशामागं जिद्द, मेहनत आणि कुटुंबाचा मोलाचा पाठिंबा आहे. हलाखीच्या परिस्थितीतही शिक्षणाची उमेद न सोडता आईला घर कामात हातभार लावत सुहानानं अभ्यासाला प्राधान्य दिलं. तिनं प्रतिकूल परिस्थितीवर मात करत हे यश संपादन केलंय. दरम्यान दहावीत मिळालेल्या यशाबद्दल पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांनी सुहानाचा सत्कार केला. यावेळी विजयकुमार गुल्लापल्ली, शाळेच्या मुख्याध्यापिका गीता साधुल यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान सुहाना खरादी हिनं कोणतेही ट्युशन न लावता मिळवलेलं यश हे केवळ शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे शक्य झाल्याचं सांगताना भविष्यात जेईई परीक्षा देऊन I I टीत पुढील शिक्षण घेण्याचा मानस असल्याचं तिनं म्हटलं.
मी सुरुवातीला चार तास करत होते. म्हणजे परीक्षा जवळ आली की थोडं आठ तास वगैरे. मी आता सायन्स घेऊन जे ई करणार आहे, I I टीमध्ये लाग. मुलं आणि मुलीमध्ये कंपॅरिझन करू नये. मुली पण शिकून तेवढेच पुढे जाऊ शकतात. आज प्रत्येक क्षेत्रात मुली काम करतात.
सुहानाची आई हिना खरादी यांनी मुलगी असली तरी तिला शिक्षण घेण्याचं स्वातंत्र्य दिलं असून भविष्यात तिला कोणतंही शिक्षण घेऊ दे, आम्ही तिला पाठिंबा देणार असल्याचं सांगितलं.
मेरी बच्ची इस साल टेंथ में स्कूल में फर्स्ट आई है, ninety four point forty percent है उसको. वो उसने बहुत पढ़ाई की है और विदाउट ट्यूशन के. मैं बोलती इसको ट्यूशन जा बोले तो नहीं, ट्यूशन जाने जाऊंगी तो उसका पूरा क्रेडिट ट्यूशन को जाएगा. मुझे क्रेडिट ट्यूशन को नहीं देना है, मेरे स्कूल को, मेरे टीचर्स को और मुझे चाहिए मेरे को क्रेडिट. इसलिए वो ट्यूशन भी नहीं लगाई और दिन रात मेहनत करती थी और घर में मैं, मैं कपड़े सीती ना तो मेरे को भी हेल्प करती थी. अच्छा अच्छे से करती थी पढ़ाई. और आगे उसको साइंस लेने का है बोल रही, हम उसके ऊपर ही छोड़े हैं, उसको जो करना है वो तू बोल, हम उसका साथ देंगे आगे. क्या एजुकेशन में आगे जा रहे हैं, हम नहीं सीखे, हमको हमारे बच्चे को सिखाना है. वो जो जो बनेंगे हम उसको पूरा साथ देंगे उसको, हाँ पूरा सपोर्ट. बच्ची को आगे पढ़ाएंगे हम, उसको जहाँ तक पढ़ना है वो पढ़ेंगे, हम कुछ नहीं रुकावट डालेंगे उसको.
पुल्ली कन्या प्रशालेच्या प्राचार्या गीता सादुल यांनी प्रतिकूल परिस्थितीत सुहानानं मिळवलेलं यश निश्चितच कौतुकास्पद आहे असं त्यांनी सांगितलं.
मला सांगण्यास अत्यंत अभिमान वाटतो की आमच्या शाळेत एकूण दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थिनी या परीक्षेला प्रविष्ट झाल्या होत्या. त्यापैकी दोनशे पच्चा पंचावन्न विद्यार्थिनींनी यश मिळवलेलं आहे. आमच्या शाळेचा निकाल हा अठ्ठ्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतका लागलेला आहे. प्रथम क्रमांकाने कुमारी सुहाना इरफान खरादी ह्या ही विद्यार्थिनी उत्तीर्ण झालेली आहे. तिला चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के इतके गुण मिळालेले आहेत. आमच्या शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की इथं सर्वसामान्य क कुटुंबातल्या मुली आमच्याकडे शिकायला येतात. आर्थिक परिस्थिती बेताची असते. आई बाबा फारसे शिकलेले नाही आहेत. कोणत्याही बाहेरचं ट्युशन न लावता आमच्या मुलींनी केवळ शाळेत शिक्षक जे त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे त्यावरच हे यश मिळवलेलं आहे. खरं तर ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. सुहानाच्या बाबतीत सांगायचं असेल तर तिचे बाबा हे स्क्रॅपच्या दुकानात काम करतात आणि तिची आई हाऊसवाईफ आहे, शिलाई काम करते आणि अत्यंत शांत ही मुलगी खूप मेहनत करून आज हे यश मिळवलेलं आहे. तिच्या यशाचं आम्हाला खूप अभिमान वाटतो.
सुहानाच्या या यशामुळं तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून तिचे शिक्षक, पालक आणि मित्रपरिवार तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देत आहेत. पद्मशाली शिक्षण संस्थेच्या सौ भूम पुल्ली कन्या प्रशालेचा हा यशस्वी निकाल शाळेच्या गुणवत्ता व विद्यार्थ्यांच्या कष्टाचं प्रतीक मानलं जातंय.